मी
मी सौ सुलभा गणपत गायकवाड विधानसभेचे सदस्य म्हणून नामनिर्देशित झाले असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेते की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लाखो करोडो जनता तुर ताईची घेण्या भेट. लाखो करोडो जनता तुर ताईची घेण्या भेट. आपल्या ताईची सुलभताईची हाय समाज कार्यात वट. आपल्या ताईची सुलभताईची हाय समाज कार्यात वट.
आपल्या ताईची सुलभाताईची हाय समाज कार्यात वट. आपल्या ताईची सुलभाताईची हाय समाज कार्यात वट.